चला तर मी आता चालली मिहीरला स्कूलमध्ये सोडायला आणि पिटूचाच इंजेक्शन आहे 2 वर्षाचा, तर ते इंजेक्शन पण देणार. मिहीरला तिकडे सोडून ना मग त्याच्या शाळेजवळच आहे ना, मग तिथून इंजेक्शन पण देणार आणि त्याला मिहीरला स्कूलमध्ये पण सोडणार. तर चला इंजेक्शन देते तिथे भेटूया.
बघा शेकून देत नाही तो बिट्टू, इंजेक्शन शेकवा लागलं म्हणून रडा लागलाय.
नानू पता नानू बाबा
<laughs>
ते त्याला माझं पुन्हा होणार आहे आता नाही. ये
काय बघ जरा.
हे दाखवा ना त्याला, धर लवकर.
तू घे, पकड तर. ये तू घे, तू घे, लाव, ये ये ये.
ले.
गहू साफ करायला लावलं. आता मला गहू साफ करायला लागणार हा.
कशाला?
मामी काय केले?
आई ताईक गेले ना, नाही तेवढ्याला गहू साफ करून द्यायचं असतं.
वा.
तो शनिवारी.
तेव्हाच आज भाकऱ्या केल्यात वाटते.
पीठच नाही तर काय करू?
तांदळाचं गव्हाचं पीठ संपलंय.
मग ना झाला तर 4-5 दिवसापासून गहू साफ करायचा आणि आठवणच नाही मला. मग आज तरी बरं करतं, त्याच्यासाठी मी बाबूला सोडलं क्लासला ना, गहू इकडे आणून ठेवलं म्हणजे आठवण राहल. हे सांगत होतं का हे मला सांगायसाठी तर बरं, आम्हाला दोघींनाच काय आठवण नाही राहत तर बरं.
मीच कोणाला मला उद्या मला हे आठवण करून दे, उद्या मला ते आठवण करून दे, पण आठवण राहत नाही.
मग आता गहू साफ करतो, त्यासाठी लवकर जेवलेला मग गहू साफ करून ना संध्याकाळी द्यायला लागतो. जास्त काय नाही याच्यामध्ये आहे, पण नरम सारखं झालं ना थोडं बहुत.
दळायला. थोडं ऊन द्यायचं नाही, ते ऊन आहे ना थोडंसं, एक ऊन द्यायचं ना ते देतो.
साफ करून नंतर देतो.
साफ करून थोडा वेळ ऊन दे बस, बरे होतील. जरासं गरम गरम आणि कडक झाले का पीठ पण जरा चांगला होतो ना.
हा हा. तू जेवली का?
नाही, आता जेवते.
काय बनवलं जेवण?
पापलेट.
पापलेट. मी पापलेट फ्राय केलेलं आहे.
पापलेटची भाजी
पापलेट फ्राय आणि राणी मच्छीची भाजी केलेली.
बाबूला टिफिनला भुर्जी आणि घावणे दिलते तर टिफिन. चल तर मग आता चालली मी जेवायला.
जा जेवण नाही मस्त.
तर तुम्ही सगळ्यांनी पण जेवायला या, आम्ही चाललो जेवायला.
मी तर जेवले.
हा, तू जेवले म्हणून काय हे आम्ही नाही जेवायचं?
चला, आज आपण
आज पोरांना हा सरप्राईज देऊया.
पोरांना सरप्राईज देतोय, कारण का त्यांच्या फेवरेट मोमोज चिकन आणलंय,
मोमोज बनवतोय आम्ही. मोमोज, चिकन, मैदा
काली मिर्च पावडर,
आणि
जसं अटर पटर काय आपल्याला टाकायचं असेल ते
जे टाकायचं तेच आणलेलं आहे. आम्ही जास्त सामान नाही आणलं आहे, कारण की आमचा वक्तावर म्हणजे प्लॅन ठरला म्हणून एवढा मग ते सामान आणलं.
टायमावरती झालंय प्लॅन,
पटापट आम्ही सुरुवात करतोय करायची.
कारण की आता 4 वाज 4:30 झाल्यात, 5:30 वाजता त्यांना आणायला जायला लागेल. मग ते येईपर्यंत आम्ही थोडंसं बनवून घेतो.
पटापट.
I remember the ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet.
Tomato चटणी खातील जास्त ना, 3 टॅमॅटो घेते.
याच्यामध्ये लसूण तिथं आहे, सॉरी, हे बघ.
पाणी घेऊ.
नको, यातलाही पाणी. पटापट करायला ना, मग झाडाला होईल.
टॅमॅटो धुवून घेतले. कोथिंबीरची भाजी घालते थोडंसं, इथेच ठेवते. काय कोणती मिरची सांगते आपण मसाल्याला वगैरे यूज करतो ती कोणती मिरची?
बेडगी मिरची.
हां, ती मिरची एवढी मोठी असते ती लाल.
तेच ना, कलर थोडा असतो ना.
हां, काश्मीरी, काश्मीरी जशी. हां, ती
काश्मीरी, हा काश्मीरी. ती मिरची नाही आपल्याकडे, मग ती आपण काश्मीरीचं पावडर आहे ना, ते टाकू शकतो.
नाही पावडर आणि ते म्हणजे त्याच्याने त्याच्या सालाने ते वाटण जाड होतं ना तेव्हा.
ते हा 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 म्हणजे
जाऊ दे, आपण असेच बनवू नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम म्हणजे आजची चटणी बघू कशी झाले आणि मग पुढच्या वेळेस आपण. आणि तसं पण पोरं एवढी तिखट खाणार नाही, ते लोक काय जास्त करून मोमोच्या सोबतच खातील. पण मोमोज पण त्यांना जास्त द्यायचं नाही, मोमोज चांगलं नसतं सांगतात ना जास्त.
अरे पण घरी बनवलेलं चांगलं असतं ना, आपण कसं चांगलं याचं बनवतो ना ते.
हां हां, मोमोज नाही, सॉरी मोमोज सांगितलं मी. काय गं ते, हे काय आणलंय आपण ते मेयोनीज.
मेयोनीज.
सॉरी मी मोमोज बोलली, मोमोज नाही मेयोनीज. मेयोनीज म्हणजे जास्त खातील ते. एक दिवस आपण मेयोनीज पण ट्राय करू घरी. आता YouTubeला काय सगळंच दाखवतात, आपल्याला कुठे येते एवढं सगळं. जेवढी लागेल तेवढी उचल घेते.
ओके ना, पिशवी जागा बरोबर नाही.
नाही उचलते थांब ना.
बघ,
हां,
पण मला तेल घ्यायला लागेल ना नंतर.
तेल लावून ना बोलून ठेव, झाकून ठेव बस.
आता मिक्सरचा आवाज येईल घरम घरून, म्हणजे पटकन. हो, मीठ टाकायचं राहिलं त्याच्यामध्ये थोडंसं. टॅमॅटो मग लवकर बॉईल होतं. थोडंसं मीठ टाकते.
पीठ तयार झालेलं आहे आणि त्याला आम्ही ठेवतो साईडला.
इथून इथून टाक. पीठ झालंय थोडंसं तयार, म्हणजे आता त्याला झाकून ठेवायचं आहे.
नंतर आता नंतर साईडला.
आणि आता मग काय कर माहिती आहे का, कांदा एकदम बारीक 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 चॉप कर. हां, तोपर्यंत मी चिकन बारीक करून घेते.
अच्छा, ठीक है.
मी घेते आता कांदा कापून घेते बारीक बारीक. बघा, चिकन आम्ही आता थोडंसं
थोडंसं म्हणजे फ्राय करून घेते त्याला, जास्त नाही, म्हणजे थोडंसं फ्राय करून घेते. कसं बॉईल तर ते होईलच, पण थोडंसं फ्राय केलं की चांगलं ना.
हे काय काली मिर्च.
काली मिर्च पावडर, काली मिर्च पावडर आहे. मला ह्यातून जमत नाही.
काय टाक
टॅमॅटो, लसूण आणि कोथिंबीरचे दांडे, म्हणजे पान.
ना, थोडासा कांदा तो होता ना उरलेला, तोच टाकला त्याच्यामध्ये.
हां, होता उरलेला ना म्हणून तो मी टाकलाय. फेकून देण्यापेक्षा
गरम केले, वाफ निघते आणि सांगते काय,
हे बघ थोडंसं वाटायचं आहे मी. राहू दे तो तुझे पाहिजे.
आता गॅस पेटवला आहे, त्याच्यावरती ठेवलेली आहे आम्ही छोटीशी लंगडी. तुम्ही काय त्याला सांगता माहित नाही, पण आम्ही याला लंगडी बोलतो.
असे चपट्या टोपाला लंगडी बोलतो हा. आणि ह्याला टोप.
हा, याला टोप बोलतो, याला लंगडी.
थोडंसं टाकले तेल, कारण का चटणी आमची थोडीशीच आहे. आता बघ थोडीशी काली मिरी पावडर टाकते, टॅमॅटो केचप हे पूर्ण टाकते, म्हणजे थोडंसं
काय काय टाकते बघ.
Tomato ketchup, soya sauce, soya sauce, tomato ketchup आणि थोडीशी काली मिरची पावडर ह्याच्यात पण टाकूया.
हां, soya sauce, soya sauce. चल थोडी टेस्ट आहे ना.
आणि आपला काय थोडासा मसाला टाकू, म्हणजे कलर. विनेगर आहे पण ते पण टाकू थोडंसं.
जे साहित्य आहे
ते आम्ही टाकतो.
हे बघा, हे बघा किती भारी फोडणी आहे ना आमची.
इथे गॅस हे तापले तरी माहिती नाही, तेल टाकून ना गप्पा मारतो आम्ही.
ते बोलतात ना, एक लेडीज असली का बरंच काय काम करू शकते, पण काहीच काम होऊ शकत नाही.
दोन असल्या तर काहीच होऊ शकत नाही.
तुम्हाला टॅमॅटो दिसत.
टॅमॅटो अक्का दिसतो. <laughs> टॅमॅटो दिसतो अक्का. लसूण पण एक पाकळी लसूण दिसते, बाकी सगळं झालंय. आता आम्ही मोमोज बनवते. टाइम काय झालाय?
अजून टाइम आहे का?
हे पण थंड होऊ दे.
टाइम आहे अजून.
असं पण ह्याचा लास्ट लास्ट टाइम आहे आता फक्त.
आमचं तयार झालेलं आहे. हे बघा, जास्त जाड पण आहे आणि जास्त पातळ पण आहे.
हे तर मला एकदम परफेक्ट वाटतं मला.
आता काय करायचं, छोटे छोटे गोले करून घेऊया.
छोटे गोले करतो. मोमोज ट्राय केलाय, कसं झाला आहे बघू शकता तिथे.
बघा, ते त्यांच्यासारखं तर बनवता येणार नाही, तरी पण बनवण्याचा प्रयत्न केला आहे बघा.
बनव येणार नाही पण आम्ही केलंय. त्याला तेल लावून मग तू ह्याच्यामध्ये ठेवून दे. आम्ही एवढी कुचकी माणसात ना, एक एक चम्मच टाकतो त्याच्यामध्ये. मग सगळ्यांना पुरले पाहिजेत ना ग.
आता आमच्या घरात तेवढी माणसं आहेत, त्यांना आलं पाहिजेत का नाही?
माणसं पण आमच्याकडे भरपूर आहेत. लाटून नाही
आता ह्याच्यात बनवून बघते पहिला, ट्राय तर करून मग.
मी 2-3 पुऱ्या लाटून दे इथे असे पटापट.
मस्त आहे ना?
बारक्या घे, बारक्या घेतलं ना की मग बरोबर होतो. दाखव तू कशी भरते.
जमत नाही आम्हाला, तरी पण मी हे करून दाखवते.
पाकळ्या पाडून दाखव.
हे ते लोक अजून कसे करतात ग?
अजून ते मोदकासारखं करतात, पण ते असं गोल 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 वरती अशी फुलासारखं
नाही ते, हा ते पण नाही का अशातलंच मध्ये
असं करून बघ. साधं जमते का तेच मोठी मोठी गोष्ट आहे.
इथं साधं जमत नाही तर हे कुठं करायला जाऊ? बरोबर बोलतेस. इथं माझं तर कुठं एक लंडन आणि पाकिस्तानलाच.
ते गोल गोल दिल्यात मस्त पाकळ्या करून.
उगीच तेल घेतलं त्याच्यामध्ये. पण तेलाने.
तुझ्यापेक्षा भारी एकदम केला मी तर. मी भाऊंशी बोलत नाही, घाबरते जाम. माझा पोरगा पण घाबरतो आणि
हॅलो, बाबूला आणायला जावा. हा, रडतोय कोण? मायरा रडायला लागले. नाही, मगाशी ते मला आवाज येत होता पोरांचं रडायचं तेव्हा.
जाऊ येताना घेऊन येतो मग मी. ठीक आहे.
नाही, वैशू येईल ना खाली तेव्हा आवाज देईल तेव्हा जावा असं. हा बघा, थांबा झाला, कारण का मी हे बनवते ना म्हणून. तो बघ गाडी चालवा लागलाय. ठेवा, तो नाही रडत, दुसऱ्याच कोणतं ती.
मारा बोलते रडते. अरे पिटूच्या सारखा आवाज अजून इकडं आपल्या बिल्डिंग मध्ये एक पोरगा आहे, त्याचा पण आवाज तसा येतो.
हा तिथे आणि ते समोर भयानीचा पोराचा पण तसाच आवाज आहे.
मस्त बारीक हो, आपला पण मोमोज पहिला मोमोज आहे हो. मी जाते आता पोरांना आणायला, दोघांना घेऊन येते.
जा तोपर्यंत मी जा त्यांना घेऊन ये आणि त्यांना असं काय काय सांगत आहे. हे पण घेऊन जा, कॅमेरामॅनकडे कॅमेरा दे.
कशाला त्यांना आपल्याला सरप्राईज द्यायचं ना, मग घरा येऊन त्यांना देऊ ना.
नाही, मुद्दाम सांगायचं म्हणजे असं मत काय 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 करत सांग बोलत ना त्यांना.
हात धुऊ दे. मी पायऱ्या चढायला, पोरं तर माझ्या पुढं पण गेली, कुठे गेली?
ए पिठाला हात नाही लावायचा. हे बघ आले ना, तुम्हाला सरप्राईज आवडला ना, मग आता कपडे चेंज करा, हातपाय धुवा, मस्त असं फ्रेश व्हा, मग तुम्हाला गरमागरम मोमोज देणार. जा पटापट गो फास्ट. झाले संपूर्ण संपले.
झालंय संपूर्ण. हे बघा
हा एक लास्ट होता तो झाला.
लास्टवाला होता तो. आणि आता हे थोडे उरल्यात, पीठ थोडंसं उरलंय.
मोदक बनवलेत, करंजी बनवले, वेगवेगळं बनवलंय.
हा सर्व काही अलग अलग प्रकारचे बनवले ते. आता थोडेसे पीठ राहिले त्याचं आम्ही बनवते पुरी.
पुऱ्या लाटून ठेवू का?
हा लाटून ठेव, एका साईडला मी तेल ठेवते ना.
मग झाले का नाही पटकन?
अरे होते होते, मला माहिती आहे केवढे एक्साइटमेंट झाल्यात.
मोमोज खायची घाई झालेली आहे. हा.
हा मोमोज खायचंय. थांबा थांबा, झाले, देते तुम्हाला पटा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
हे बघा
एवढी एक्साइटमेंट, एवढी खुशी, इतनी खुशी.
का त्याने कपडे बघा किती लवकर चेंज करून आला, कपडे बदलून पण आला आणि बघा किती नाचायला लागलाय. हा एवढी त्याला खुशी झाली. अजून मोमोज झालेत का नाही ते मी बघते आता, बघूया मोमोज झालेत का. हे बघा मोमोज आमचे तयार झालेले आहेत. ते ह्याच्याने काढते का चिप.
मोमोज आमचे तयार झालेले आहेत. बघा.
मेयोनीज आणायला लागेल. मेयोनीज आणायचंय, चटणी आणायची आहे लालवाली.
काय नाही लगे. आता तुम्ही दोघंजण जा गालानगरला न घेऊन या. हा, तेवढंच बाकी होतं आणायचं, ते तुम्ही घेऊन या दोघंजण. हा,
चालेल.
हे तयार. आता दे का सर्वांना, पोरांना दे.
बघ
ती तशीच कराल. याला पुरी पाहिजे, पुरी आणायला पाहिजे होती.
तुम्ही बसा, मी देते.
ही पिशवीची प्लेट आहे.
इथे बस, दादा जवळ बस.
पिटुली बस इथे बस.
ए, आ.
हे बघा खाण्यासाठी किती लागल्यात. हा बघा.
मला बाजूला दे.
ए सोनू, ए पिटुली काय खातो?
आणि मेयोनीज पण याच्या बाजूला दे.
देईन थोडाफार.
ए पोरांनो, कसं झालंय?
चांगला.
इकडे बघून सांगा.
इब इब इब. हा हा, मला समजलं असेल. मस्त झालंय, एकदम मस्त.
एक नंबर.
हा मस्त, एक नंबर झालाय. बघ ना कशी बोंबा मारते तुम्हाला. वा वा वा, छान झालंय, छान झालंय.
थोडं मोमोज आवडले का चटणी टोप पण एकदम चमचनी.
एवढं आवडलंय चटणी निघून निघून यायला लागलंय. ए, कशी वाटली तुम्हाला मोमोज?
एक नंबर.
मग आता हा हा, मग आता त्यांना सांगा, तिकडे बघून सांगा कशी वाटली मोमोज.
एक नंबर. एक नंबर.
हा, मग त्यांना सांगा आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगा.
आमचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा.
ए ए, तू काय करायला लागलाय? बाय.
बाय.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.